यानंतर बातमी नागपुरातून. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यात नक्षी नदीला पूर आलाय. त्यामुळे भिवापूर जवळी हिंगणघाट हा मार्ग बंद झालाय. गेले 2 दिवस नागपुरात पावसाची संततधार ही सुरूच आहे. गेल्या 2 दिवसात सर्वाधिक पाऊस हा भिवापूर तालुक्यातच झाला होता. मात्र पूरसदृश स्थिती निर्माण झाली नव्हती. पण काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नक्षी नदी ओसंडून वाहतीये. नदीचं पाणी हे जवळपासच्या क्षेत्रामध्ये पसरलंय. परिणामी भिवापूरवरून हिंगणघाटकडे जाणारा हा मार्ग बंद झालाय. नागपूर जिल्ह्यातल्या भिवापूर तालुक्यात नक्षी नदीला पूर आलाय आणि त्यामुळे भिवापूर जवळी हिंगणघाट हा मार्ग बंद झालाय. गेले 2 दिवस नागपुरात पावसाची संततधार ही सुरूच आहे. दरम्यान गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नागपूर शहरातलं मनीष नगर अंडरब्रिज हे पाण्याखाली गेलंय. नरेंद्रनगर रेल्वे अंडरब्रिज सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून प्रादेशिक हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा आणि संततधार पावसाचा इशारा दिला होता आणि त्यानुसार स्थानिक प्रशासनानं उपाययोजना केल्या होत्या. पण काही ठिकाणी पंप्स लावले नसल्यानं अंडरब्रिजमध्ये पाणी जमलं. या संदर्भात मनीष नगर अंडरब्रिज पासून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
गेले 3 दिवस सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नागपूरच्या काही अंडरब्रिजेसमध्ये पाणी शिरलेलं आहे. नरेंद्र नगरचा अंडरब्रिज ज्या पद्धतीनं पाण्याखाली गेला तसाच हा मनीष नगरचा जो अंडरपास आहे हा सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि जवळपास 4 ते 5 फूट पाणी या ठिकाणी आहे. नागपूर शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता आणि प्रादेशिक हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानंतर महानगरपालिका असेल, नागपूर मेट्रो असेल, NIT असेल किंवा इतर जे स्थानिक कार्यालय प्रशासन आहे त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपाययोजना केल्या होत्या. पण असं असतानाही काही ठिकाणी पंप्स जे आहेत लावण्यात आले नाही. त्यामुळे मनीष नगर अंडरब्रिज आपण पाहू शकतो की दरवर्षीप्रमाणे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. गेल्या 24 तासामध्ये 172 मिलीमीटर पाऊस नागपूर शहरामध्ये झालेला आहे. त्यामुळे काही भागामध्ये पाणी शिरलं आहे आणि काही सखल भाग जे आहे त्या ठिकाणी सिमेंट रोड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी काही घरांमध्ये पाणी शिरलं आहे. यामध्ये प्रामुख्याने कळमना असेल, पारडी असेल, बेसा असेल, मानेवाड्याचा काही भाग असेल त्या ठिकाणी काही घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे संततधार ही आहे. मुसळधार पाऊस काही ठिकाणी येतोय, सरी येत आहेत मुसळधार पावसाच्या, पण संततधार मात्र 3 दिवसापासून सुरू आहे. त्यामुळे समाधान आहे. एकीकडे उकाडा जो होता तो कमी झालेला आहे आणि उष्णता कमी झाली आहे, थंडावा आलेला आहे. पण 3 दिवसापासून हा पाऊस सुरू असल्यामुळे अंडरब्रिजेस पाण्याखाली गेलेले आहे आणि सर्व शाळा महाविद्यालय, अंगणवाडी ते कॉलेज सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.